योजना महायुतीची पळवली आहे मविआच्या नेत्यांनी. मविआच्या नेत्यांकडून लाडकी बहीण योजनेवर दावेदारी करण्यात आली आहे. राज्यातल्या महिलांसाठी सानुग्रह अनुदान देणाऱ्या योजनेवर मविआच्या नेत्यांनी दावेदारी केली आहे. अनेक मविआ नेते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेत असल्याचं समोर येत आहे. असं करताना मविआचे नेते महायुतीच्या योजनेचं श्रेय लाटत असल्याचं दिसतंय. याच संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अर्ज करण्यासाठी महाराष्ट्रभर महिलांची जी आहे ती धावपळ सुरू आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला देखील उत्स्फूर्तपणे पुढे येत आहेत. आपण आता पुण्यातील कसबा पेठ मतदारसंघात आहोत आणि काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्याकडून हा जो समोर जो फ्लेक्स दिसतोय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि त्या योजनेचा लाभ कसा घेता येईल, त्या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र लागतील, असे असे याचे हे फ्लेक्स पूर्ण मतदारसंघात जागोजागी ठिकठिकाणी रवींद्र धंगेकर यांच्याकडून लावल्याचं पाहायला मिळते. परंतु एका बाजूला विरोधी नेत्यांकडून जे आहे ते या योजनेवर टीका केली जाते आणि दुसऱ्या बाजूला रवींद्र धंगेकरांनी आपल्या मतदारसंघात सगळीकडे असे फ्लेक्स लागल्यामुळे चर्चा सुरू आहे. आपण जर वर पाहिलं तर खरं तर मुख्यमंत्र्यांच्या नावाने ही योजना आहे, परंतु वरच्या बाजूला उद्धव ठाकरे, शरद पवार, सोनिया गांधी यांचे या फ्लेक्सवर फोटो असल्याचं दिसून येतंय. मुख्यमंत्र्यांचा कुठेही यावर फोटो नाहीये किंवा सरकारचा या ठिकाणी उल्लेख नाहीये, परंतु रवींद्र धंगेकरांनी स्वतःचा फोटो, आपल्या पत्नीचा फोटो देखील लावलेला दिसतोय. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून, या सरकारी योजनेच्या माध्यमातून रवींद्र धंगेकर जे आहेत ते महिलांना, महिला मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातोय. तर यामुळे भाजपच्या नेत्यांकडून देखील यावर टीका केली जाते. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
त्यांचा नक्की कोणावर विश्वास आहे हे कळत नाही. त्यांचा त्यांच्या पक्षावर विश्वास आहे, त्यांच्या असणाऱ्या बरोबरच्या सहकाऱ्यांवर विश्वास आहे का सरकारवर विश्वास आहे? कारण त्यांचे जे सगळे नेते आहेत ह्या लाडकी बहिणी योजनेच्या विषयात कुठं अवहेलनात्मक बोलणं असेल, त्याला विरोध करणं असेल, अशा पद्धतीची भाषा त्यांचे सगळे नेते करतायत आणि त्याच नेत्यांचा फोटो वरती लावला आहे. मुख्यमंत्र्यांची योजना म्हणतात आणि स्वतःचे सगळीकडे बॅनर लावले.